नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खुशखबर येत आहे. आता तब्बल 20 लाख नागरिकांना स्वतःचे हक्काचे घर इथे बांधण्यासाठी 100% अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, 100% अनुदान इथे आता सरकारकडून देण्यात येणार आहे. नेमकं काय आहे अपडेट आणि काय आहे निकष आणि नेमकं आता घरकुल योजनेत कुठला बदल झालेला आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. बघा मित्रांनो, आता ही जी घरकुल ही जी योजना आहे, या योजनेची जी अंमलबजावणीसाठी आता मात्र पात्रतेमध्ये निकष करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पात्रतेच्या निकषामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्रतेच्या निकषामध्ये काय सवलत आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आता मात्र काही याच्यात खूप सारे कठोर पात्रता असल्यामुळे अनेक गरजू लोकांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे सरकारने आता पात्रतेसाठीचे निकष शिथिल करण्याचा निर्णय घेतला आहे. नेमका काय बदल आहे हे आपण इथे बघूया. यापूर्वी ज्यांच्याकडे स्वतःचे मोबाईल फोन किंवा दुचाकी वाहन होती त्यांना या योजनेतून घरे मिळत नव्हती. मात्र आता या निकषामध्ये बदल करण्यात आले आहे आणि ज्यामुळे अशा लोकांनाही या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, पात्रता निकषमध्ये हा महत्त्वाचा बदल आहे. ज्यांकडे दुचाकी किंवा मोबाईल फोन आहे ते सुद्धा आता या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणखीन सोबतच उत्पन्न मर्यादा, योजनेत ज्या कुटुंबाचे उत्पन्न 10,000 रुपयापेक्षा कमी होते त्यांनाही पूर्वी योजनेत समाविष्ट करण्यात आले नव्हते. ज्यांचे 10,000पेक्षा कमी उत्पन्न होते ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हते. मात्र आता ही मर्यादा वाढून 15,000 रुपये करण्यात आली आहे. आता ज्यामुळे अधिक अधिक लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अशा प्रकारे या कृषी दिनानिमित्त एक बैठक ठेवण्यात आली होती आणि या बैठकीत कृषी तंत्रज्ञान संस्थेने आयोजित हे जे कार्यक्रम होता यात वेळी मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस आणि अनेक वरिष्ठ अधिकारी यांनी चर्चा केली मित्रांनो. आणि या बैठकीत त्यांनी निकष काढला, त्यांनी या घोषणेची घोषणा केली. याबद्दल शेतकऱ्यांसाठी आता एक विशेष म्हणजे हे आहे की जे 5 एकर जमीन आहे असलेल्या शेतकऱ्यांना देखील आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ज्यांकडे 5 एकर जमीन आहे ते सुद्धा आता या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यांना आता 1.5 वर्षाच्या आत घरे उपलब्ध करून दिली जातील अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे आणि एवढीच अपडेट आजच्या या व्हिडिओत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.